सर्व कागदपत्र दिल्लीपर्यंत दाखल केली होती आणि ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांना अद्याप अटक का झालेली नाही, पहिला प्रश्न. आणि त्यांच्यातल्या एकाने आपल्यावर गंभीर आरोप केलेले आहेत की सोलापूर जिल्ह्याचे वाल्मिक कराड आपण आहात म्हणून, तर कशा रीतीने बघता अशा आरोपांकडे?
पहिली तर गोष्ट मी पुराव्यासहित बोललेलो आहे. मी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली, त्याच्यातही सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी वन खात्याच्या जागेतून जागा गेलेली आहे. वन खातं गुन्हा दाखल करायला गेलेला असताना त्या ठिकाणी गुन्हे दाखल करून घेतले गेलेले नाहीत पोलीस विभागाकडून. आपण पाहतायच की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे शिवरायांचे भक्त आहेत. शिवरायांच्या राज्यामध्ये असल्या गोष्टी चालत नव्हत्या, तिथं लगेच कडक शासन केलं जात होतं. आज देशात 355 नंबरने IPS अधिकारी, लाखो विद्यार्थ्यांच्या मधून निवडली गेलेली महिला अधिकारी, तिच्यावर हल्ला होतो, परंतु गुन्हे दाखल होत नाहीत. त्या गुन्ह्यामध्ये सामील असलेल्या लोकांना अटक केली जात नाही. यासारखं मोठं दुर्दैव नाही. अशा चांगल्या IPS अधिकाऱ्याची बाजू घेण्यापेक्षा या राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्यावर दबाव आणतात. म्हणजे या ठिकाणी कुठं माफिया लोकांना मदत करायची पार्श्वभूमी दिसून येते का? आणि दुर्दैव असं आहे की तुमच्यासारखे चॅनल्स ज्या माणसावरती गुन्हा दाखल आहे त्याच्या मुलाखती घेते आणि ते सर्व चॅनल्सवर दाखवते. सर्वसामान्य माणूस त्या गावात किती दबलेला आहे हे बाहेर आणण्याचं काम खऱ्या अर्थाने पत्रकारांचं काम आहे, ते केलं जात नाही आणि यात नाहकपणे राजकारण घुसवलं जातं आहे. आणि ज्या गोष्टी आहेत, जे कोण काय बोललं असेल ते कायद्याच्या मार्गाने मी प्रत्येक गोष्टीत उत्तर देईन. मी पहिल्या दिवसापासून कायद्यानंच बोलतोय, पुराव्यासहित बोलतोय आणि हे नुसतं कुरडूपुरतं मर्यादित नाही. अजून बऱ्याच ठिकाणी हळूहळू मी सगळीच प्रकरणं बाहेर काढीन आणि ती पुराव्यासहित काढीन. आणि मी काढतोय ते सगळं शासकीय जागेतलं काढतोय, वैयक्तिक लोक माझ्याकडे आलेले नाही आहेत अजून. आले की त्यांचंही मी पुढं आणीन. त्यांना संरक्षण द्यायची जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे.
आपल्यावर जे आरोप केलेला आहे ज्या व्यक्तीनं, आपण मध्यंतरी म्हणाला होता की अजितदादांना फोन लावून देण्याच्या मध्ये अजून एक व्यक्ती होता, त्या व्यक्तीच्या माध्यमातूनच हा आपल्यावर असे गंभीर आरोप करायला लावले असतील असं.
मी या गोष्टींना महत्त्व देत नाही. प्रशासनाने, सरकारने कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. मी जे मांडलेलं आहे, सरकारच्या मालाची चोरी झालेली आहे, सर्व सामान्य माणसांच्या मालाची चोरी झालेली आहे, त्याच्यावर लक्ष केंद्रितच करत नाहीत. आणि वेग कोण तर काहीतरी बोलते त्याला मी उत्तरं देणं योग्य समजत नाही. आणि ज्यांना कोणाला काय बोलायचं आहे त्यांना स्वातंत्र्य आहे. आपला देश हा लोकशाही पद्धतीने चालतो. ज्यांना जेवढ्या टीका करायच्या आहेत माझ्यावरती ते बिनधास्तपणाने करू शकतात. मी प्रत्येक गोष्टीला कायद्याच्या भाषेत उत्तर देईन.
या आरोपालाही कायदेशीर भाषेत उत्तर दिले जाणार.
सगळ्या गोष्टीत मी कायद्यानंच बोलतोय, पहिल्या दिवसापासून कायद्यानंच पुराव्यासहित मांडतोय. मी मोकळ्यात कधी पहिल्या दिवसापासून बोललो नाही.
बोलणारही नाही. प्रत्येक गोष्टीला मी कायद्यानंच उत्तर देईन.
ज्या पद्धतीनं आपण पुरावे दिले, तसंच माढ्याच्या तहसीलदारांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल दिला की पूर्णपणे अवैधरित्या मुरुम उत्खनन, त्यामुळे अजित पवार पूर्णपणे अडचणीत आहेत असं वाटतं.
मी मागाशीच सांगितलं की आपल्या देशाची एक कर्तव्यदक्ष महिला अधिकारी, त्याच्यावर अन्याय होतोय, तिच्या मागं उभं राहायचं सोडून सगळेजण तिच्यावर दबाव कसा येईल, सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांवर दबाव कसा येईल, माझ्यावर दबाव कसा येईल, या दृष्टिकोनातून सगळं रंगवलं जातं.
नाही, ते अजित दादांना फोन डायरेक्ट त्या संबंधित गावातल्या पदाधिकाऱ्यांनी लावला होता का कोण त्याच्या पाठीमागे डायरेक्ट फोन?
मला समजत नाही तुम्ही हा प्रश्न मला काय विचारताय, अजितदादांना काय विचारत नाही तुम्ही प्रश्न हा? सगळेजण तुमचे चॅनलचे प्रत्येक ठिकाणी कॅमेरे आहेत, अजितदादांना विचारा ना प्रश्न, ते एवढ्या खालच्या पातळीला का आले राज्याचे उपमुख्यमंत्री असताना? मला विचारू नका, त्यांना विचारा प्रश्न.
नाही, ते मध्यस्थी कोण म्हणजे कुठला नेता,
त्यांना माहिती आहे, त्यांना विचारा ना, दादांना विचारा हा प्रश्न, कोण आहे मध्यस्थी? नसेल तर नाही म्हणून सांगतील, असेल तर नाव सांगतील.
त्याचा मोठा रोल आहे त्या मुरुम तालुक्यामध्ये माढ्यामध्ये जे मुरुम माफिया आहेत, वाळू माफिया आहेत.
मी काय पोलीस नाही? महाराष्ट्राची पोलीस ही स्कॉटलँड पोलीस म्हणून समजली जाते. जर हे शिवरायांचं राज्य असेल, शिवरायांना मानणाऱ्या लोकांचं राज्य असेल, तर त्या लोकांनी शिवरायांना अभिप्रेत असं राज्य या ठिकाणी आणावं. ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्या कुर्डू गावातली वस्तुस्थिती काय, कलेक्टरने स्वतः व्हिजिट करावी, SPने स्वतः व्हिजिट करावं आणि मग ठरवावं ना.
आता सोमवारी परत त्यांनी मोर्चा ठेवला आहे.
चांगला आहे, शुभेच्छा.
नाही, मला एक सांगा, हे जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे अटक का होत नाहीये मग ह्या चौघांना?
हे दबाव आणण्याचं काम
ह्याचा विचार तुम्ही मुख्यमंत्र्याशी वगैरे काय बोललेला आहात का?
तपासासाठी तर अटक झाली पाहिजे ना.
मी सगळ्यांशी पत्रव्यवहार केलेला आहे. जी वस्तुस्थिती आहे ती समाजाच्या पुढे आणून ठेवलेली आहे, राज्यकर्त्यांच्या समोर आणून ठेवलेली आहे, हे राज्य चालवणाऱ्यांच्या समोर आणून ठेवलेले आहे, शिवरायांना मानणारे जे राज्यकर्ते चालवत आहेत हे राज्य त्यांच्यासमोर आणून ठेवलेले आहे. त्यांनी ठरवायचं आहे आता की आरोप मी जे वस्तुस्थिती आणली त्याच्या मागं हात धुवून लागायचं का जे खरोखर गुन्हेगार आहेत त्याच्या मागं हात धुवून लागायचं.
नाही, कुर्डूच्या माजी सरपंचाने जे आरोप केले याच्यामध्ये 100% तथ्य आहे. सुपाऱ्या देऊन लोकांना मारणं, लोकांच्या जमिनी बळकावणं, गोरगरीब लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करणं, राजकीय विरोधकावर खोटे गुन्हे दाखल करणं हा यांचा इतिहास आहे. त्यामुळे या विषयामध्ये त्यांनी जे सांगितलं अकलूजमधले 16-17 खून झाले, मी माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन या अकलूजमध्ये जी खुनाची मालिका झाली याचा आका कोण आहे, अकलूजचा आका कोण आहे याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी खून केले त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या विषयामध्ये सीबीआयची चौकशी झाली पाहिजे हे मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझं पत्र देऊन मागणी करणार आहे. मुळात ही एक विकृती आहे, मुळात ही एक गुन्हेगारी प्रवृत्ती आहे आणि अशा पद्धतीने लोकांच्या सुपाऱ्या देऊन हत्या घडवून आणणं हा यांचा इतिहास आहे.
दारू पिऊन रात्री गाडी चालवली म्हणून पोलिसांनी हटकलं म्हणून वरिष्ठ पोलिसांना मारणारे हे आज यांना पोलिसांचा पुळका आला. मुळात अशा प्रवृत्तीच्या विरोधात भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि अकलूजमध्ये या असणाऱ्या गुंडांची जी दहशत आहे ही मोडून काढण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे.
सगळ्या जुन्या प्रकरणाकरता.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांना या ठिकाणी पत्र देऊन यांनी अकलूजमध्ये जे काही खून केलेले आहेत या खुनांची SIT चौकशी झाली पाहिजे, ही मागणी मी माननीय मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्र्यांना करणार आहे.